टीका करणाऱ्यांना काय आपण त्यांचे आपण तोंड दाबू शकत नाहीत किंवा त्यांना आपण थांबवू शकत नाही. टीका करणाऱ्याला टीका करू द्या, पण जनतेला माहिती आहे संदीपान भुमरे साहेब कुठले आहेत.
संदीपान भुमरे आज महायुतीकडून छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज दाखल करतात. त्याचा शक्ती प्रदर्शन देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रचंड गर्दी आहे, महिलांचा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी समावेश आहे. ग्रामीण भागातून देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जे आहेत ते कार्यकर्ते आणि पदाधिकारी आलेले आहेत. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. दादा, काय सांगाल, आज संदीपान भुमरे जे आहेत ते अर्ज दाखल करतायत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील येत आहेत.
आज संदीपान भुमरे साहेब आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यासाठी इथे आम्ही लाखोंच्या संख्येने सगळे कार्यकर्ते जमा झालेलो आहोत आणि आम्हाला सगळ्यांना खात्री आहे, विश्वास आहे की भुमरे साहेब हे 100% निवडून येणार आणि निवडून तर येणारच येणार, पण लाखोंच्या मतांनी, लाखोंच्या लीडने निवडून येणार हे आम्हाला 100% खात्री आहे.
दादा, संदीपान भुमरे यांच्यावर वारंवार टीका केली जाते की संदीपान भुमरे जे आहेत ते बाहेरचे उमेदवार आहेत, त्यांना या ठिकाणी आयात केलेलं आहे.
संदीपान भुमरे हे संभाजीनगर जिल्ह्याचेच म्हणजे संभाजीनगर जिल्ह्याचेच आहेत. त्यामुळे अशी काही टीका करणाऱ्यांना काय आपण त्यांचे आपण तोंड दाबू शकत नाहीत किंवा त्यांना आपण थांबवू शकत नाही. टीका करणाऱ्याला टीका करू द्या, पण जनतेला माहिती आहे संदीपान भुमरे साहेब कुठले आहेत. त्यामुळे काळजी नसावी, 100% विजय हा संदीपान भुमरे साहेबांचाच होणार आहे.
आपण जर पाहिलं तर चंद्रकांत खैरे यांच्यावर ग्रामीण भागातील ओबीसी समाज हा प्रचंड नाराज असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ही चित्र का उभं राहिलं झालेलं आहे?
तसं आम्हाला तरी काही जाणवलं नाही की ओबीसी समाज हा आमच्यापासून दूर आहे. ओबीसी समाज 100% आमच्या सोबतच आहे, तशी काळजी नसावी.
आपण या रॅलीमध्ये जर पाहिलं तर मुस्लिम बांधव देखील मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत. याचाच फटका कुठेतरी इम्तियाज जलील यांच्यावर पडू शकतो किंवा इम्तियाज जलील यांच्यावर नाराजी आहे.
असू शकते, परंतु ते त्यांच्याबद्दल मला बोलायचं नाहीये. परंतु हा सगळा सगळा वर्ग जो आहे हा सगळा वर्ग संदीपान भुमरे साहेबांना मानणारा वर्ग आहे, शिवसेनेला मानणारा वर्ग आहे, एकनाथ शिंदे साहेबांना मानणारा वर्ग आहे.
बरं दादा, दानवे असेल किंवा खैरे असेल, हे वारंवार संदीपान भुमरे यांच्यावर टीका करतात की यांनी बंडखोरी केलेली आहेत, गद्दारी केलेली आहेत, आम्हीच एकनिष्ठ आहेत, आम्हालाच निवडून द्या. काय सांगाल यावर, खरी गद्दारी कोणी केली आहे?
नाही, त्याबद्दल मला नाही सांगता येणार, पण गद्दारी ही साहेबांनी नाही केलेली.
काय सांगाल दादा, तरुणांमध्ये काय वातावरण आहे, यावेळेस पारडं कोणाचं जड आहे?
यावेळेस आदरणीय पालकमंत्री संदीपानजी भुमरे साहेब यांचंच पारडं जड आहे. कारण तरुणात असू द्या, वयोवृद्ध लोकांमध्ये असू द्या, महिलांमध्ये असू द्या किंवा सर्वच कोणत्याही क्षेत्रातले लोक असू द्या, राजकारणी असू द्या, व्यावसायिक असू द्या, या सर्वांचं प्रेम हे संदीपानजी भुमरे साहेबावर कायम राहिलेलं आहे. आणि या निवडणुकीत सुद्धा तरुणांचं सगळ्यांचं प्रेम हे संदीपान भुमरे साहेबांसोबत कायम राहील.
कॅमेरामॅन परम पाटील सोबत मी निर्घोष त्रिभुवन, NRT news, Chhatrapati Sambhajinagar.